हे आहेत आदर्श वागळे. हे व्यवसायाने पत्रकार आहेत आणि ह्या आदर्श वागळेंच्या सौभाग्यवती सरिता आदर्श वागळे. ही रचना नाईक, आदर्श वागळेंची विधवा बहीण. पती निधनानंतर आपल्या दोन मुलांसमवेत भावासोबतच राहत असते. आणि ह्या आमच्या आजी शांताबाई, ह्यांना शांत राहिलेलं कोणीही पाहिलेलं नाही. आणि हे वागळे कुटुंबाचं शेंडेफळ प्रिया वागळे. या वागळे कुटुंबाने केलेल्या गुन्ह्याबद्दल आज त्यांना कोर्टात घेऊन आले आहेत इन्स्पेक्टर विजय राऊत.
चला.
विजय, तू कितीही प्रयत्न केलेस तरीही तू हे कधी सिद्ध करू शकणार नाहीस की हे सगळे गुन्हे मी आणि माझ्या कुटुंबाने केले आहेत.
दादा, मी फक्त माझं कर्तव्य करतोय. उद्या जर तुम्ही निर्दोष सुटलात तर तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. चला.
कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी.
Thank you milord. Milord, न्यायालयाच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असे अनेक खटले चाललेले असतील ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीचा समावेश असू शकतो, परंतु या खटल्यामध्ये संपूर्ण कुटुंबच गुन्हेगार आहे. मी न्यायालयाचा अधिक वेळ न घेता इन्स्पेक्टर विजय राऊत यांना साक्षीदाराच्या पिंजऱ्यात बोलावण्याची आपल्याकडे परवानगी मागतो.
परवानगी आहे.
Thank you milord.
मी गीतेवर हात ठेवून शपथ घेतो की जे सांगेन ते खरं सांगेन, खोटं बोलणार नाही.
इन्स्पेक्टर विजय राऊत, आपण आदर्श वागळे यांच्या कुटुंबियांना कधीपासून ओळखता?
जज साहेब, काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे.
एकच अट, विषय कट.
ए विजय बाबा, विजय बाबा,
अरे काका, हे घ्या.
विजय बाबा,
कसं आहे तुम्ही?
बरं आहे बरं आहे मी राजा. झालं का तुझं पोलिसाचं ट्रेनिंग पूर्ण?
हो हो, तुमच्या आशीर्वादाने सगळं मस्त झालंय.
विजय बाबा, आता मला सोडून नाही जायचं हा राजा.
अहो नाही जाणार, चला आता निघूया.
विजय, विजय, विजय विजय
अ, अ,
हा
विजय विजय, अरे कसा आहेस तू? किती उशीर यायला? मी केव्हापासून तुला फोन करतेय, मेसेज करतेय, तू अजिबात रिप्लाय करत नाहीयेस.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट प्रिया, प्रिया, एक मिनिट, प्रिया, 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 हे हरिकाका, हरिकाका, ही प्रिया माझी मैत्रीण.
अरे तुझ्या हाताला काय झालं? अरे सांग ना. <laughs> हाय काका.
<chuckles> पाय पड.
अ, अ, न- न- नमस्कार.
हाय हाय, नमस्कार.
अ, प्रिया, आई गेल्यानंतर हरिकाकांनीच लहानपणापासून माझा सांभाळ केला.
पण आता यापुढे तुला त्याचा सांभाळ करायचा आहे, लक्षात ठेव.
बरं हरिकाका, हे सामान घेऊन तुम्ही घरी जा, हे सामान मी घेऊन जातो.
हा हा.
काय?
हे
अहो काका, हा कसला या सामानाला फिरवतोय? उलट मीच तुमचं हे गठुड घेऊन गावभर फिरणार आहे.
काय म्हणालीस तू?
<laughs> गठुड कळलं? <laughs>
ए प्रिया थांब, तुझ्या नानाची टांग.